नमस्कार मित्रांनो, मी Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वतीने बांधकाम मजुरांसाठी एक अत्यंत चांगल्या पद्धतीची योजना ही सुरू आहे. त्या योजनेअंतर्गत जो बांधकाम मजूर कार्यरत आहे, अशा कार्यरत असलेल्या बांधकाम मजुरांना शासनाच्या वतीने मागील वर्षी बांधकामासाठी लागणारे साहित्य किटचं वाटप करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांच्या परिवाराचा विचार करून त्यांना भांडीकुंडी व घरातील गृहोपयोगी साहित्य देखील वाटप करण्यात आले आहे. आपल्यासोबत pachora तालुक्यातील एक बांधकाम मजूर आहे. ते तब्बल 10 ते 12 वर्षापासून बांधकाम मजूर म्हणून काम करतात. त्यांच्याकडे बांधकाम मजुराचं कार्ड देखील आहे आणि त्यांना या योजनेचा लाभ भेटला आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. भाऊ, तुमचं नाव काय?
दीपक छब्बू कांबळे.
दीपक चपू कांबळे. किती वर्षापासून तुम्ही हे काम करताय?
10 वर्षापासून.
अच्छा, तुम्हाला ही योजना सरकारकडून मिळाली, चांगली योजना मिळाली का?
हो, चांगली मिळाली.
काय काय मिळालं तुम्हाला या योजनेअंतर्गत?
या योजनेमध्ये सर्व काही भांडे वगैरे, सेफ्टी बेल्ट, टाकी, त्याच्यानंतर पेटी, चटई, हे सर्व लागणारे वस्तू सर्व मिळाली.
चटई, अच्छा, म्हणजे एकंदरीत कामगारांना लागणाऱ्या वस्तू देखील मिळाल्या. त्यानंतर त्यांना घरातील साहित्य म्हणजे बांधकाम मजुराच्या अर्धांगिनीचा देखील विचार करून या ठिकाणी शासनाच्या वतीने काम करण्यात येत आहे. त्यामध्ये मसाल्याचा डब्बा, जग, कढई, ग्लास, वाट्या, नंतर चम्मच, डब्बे, टीप, 5 लिटरचा कुकर, अशा विविध गोष्टी ज्या घरात लागणाऱ्या आहेत, छोट्याशा संसाराला लागणाऱ्या गोष्टी आहेत, त्या या शासनाच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत. आपण जर बांधकाम मजूर असाल तर आपण नक्कीच या बांधकाम मजुरासाठी सुरू असलेल्या योजनेचा लाभ घ्यावा. मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.